नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. परशुराम बापू चषक दोन हजार चोवीस पर्व पहिले या महाक्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. परशुराम बापू युवा मंच व बाळासाहेब ओमासे युवा मंच यांच्या संयुक्त विद्यमाने या स्पर्धा भरवण्यात आल्या आहेत. या स्पर्धा कैलासवासी विलासराव बापू पाटील स्टेडियम वर आयोजित केल्या आहेत. या क्रिकेट स्पर्धेचा उद्घाटन सोहळा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते या स्पर्धेचे उद्घाटन पार पडले. या कार्यक्रमाला विशालदादा पाटील यांच्या सुविद्य पत्नी सौ पूजा विशाल पाटील तसेच भाजपाचे मोहन मनखंडे सर, माननीय अमरसिंहदादा पाटील, माननीय राजेंद्र नागरगोजे सर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष युवा माननीय बाळासाहेब ओमासे, डेप्युटी सरपंच संभाजी आप्पासाहेब नागरगोजे, राहुल हांगे साहेब, माननीय विष्णुपंत पाटील, ग्रामपंचायत सदस्या जयश्रीताई कांबळे, प्रकाश नाना वाळेकर, शेतकरी संघटनेचे भरत चौगुले, शरद नाना ओमासे, मल्लिकार्जुन कंगुने, बाळासाहेब खरमाटे, सुजित भाऊ लकडे, प्रशांत चौगुले, माजी सरपंच लक्ष्मण खाडे, मल्हारदाजी नागरगोजे, परशुराम नागरगोजे चेअरमन, सुशांत ओमासे, वैभव नलवडे, गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाचे शेकडो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. कैलासवासी परशुराम बापू यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी सौ सुमनताई खाडे यांनी क्रिकेट खेळण्याचा आनंद घेतला. भाजपाचे मोहन वनखंडे सर यांनीही क्रिकेट खेळले. त्यांना अमरसिंहदादा पाटील व राजेंद्र नागरगोजे सर यांनी बॉलिंग केली. या क्रिकेट स्पर्धा मिक्ता मान्यता प्राप्त असून अतिशय सुंदर असे नियोजन गजराज कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळ यांच्या कार्यकर्त्यांनी केले आहे. प्रथम क्रमांकाचे एकावन्न हजार रुपयांचे बक्षीस आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सयाजी शिंदे यांनी केले.